काळजी करते गावाची लाडकी भाई भावाची काळजी करते गावाची बाय बाय टाट्या करून मोबाईल वरती सारखं बोलती बाय बाय टाट्या करून आणि दाताळी इस्कून कुठं बिथाम ती तर बघून आणि दाताळी इस्कून कुठं बिथाम ती तरनी पोरं बघून तिच्या आईच खोपात पेटवली माझी नाव आहे तिचं शांती पण विश्रांती भणीच नाव तिच्या तिच्या शांती आणि डोळ्या मारत राखती बायकू पैशाला माझी लय हवरी बायकू पैशाला माझी लय हवरी पंधराशे रुपयाचा हप्ता आला आला म्हंटल आदल्या दिवशी बाई त्याच्या आईला त्या बँकेच्या पायरी उद दार दारात शांती हाय मी शांती माझी लय मोठी हाय क्रांती माझा भाऊ नवऱ्याला सोड चिट्टी अगे न शिल्पा शिट्टी गोड चिट्टी चांगला मानवा सात फेऱ्या काढून हार घातला तुझ्या मड्यावर सात फेऱ्या मारल्या पाच फेऱ्या मारून मधनच लघवीला जाऊन येतो म्हणून उठून गेलय आणि इधार उठून आलंय काही पाच फेऱ्या मारून मी गेलो गेलतो बाकीच्या दोन फेरे तू वाकून बोलायचं वाकून बोलायचं वाकून बोलायला मला काही मुळवे झालंय का गे तुमचं खानदान आहे की मला माहिती त्या ऐका कुठे मी वाकायचं आणि वार सोडायचं ए सारे बसक्या तुझं खानदान बघितलं की मी लग्नात गटारातलो तू या तिकडे आणि आई बालवीर नाचते इकडे अग माझी आई नाचत होती तेव्हा तुझा आई बाक कुस्त्या खेळत होत काय गे हा डेबरू डेबरू सारखं तिकडे जाऊन आलोन पिकला तुझं माझं सपान माहिती आहे ना त्या जोडीसारखं करून टाकायचं अरे जा रे जा अशी माझी आई रस्त्यान चालली कि माणसं घाबरून बाजूला जायची जाणार की ग बाजूला आता मारकी मज पळत आली म्हटल्यावर मधी कोण थांबणार जा बाई जा झडक चार पाच रेडी असली ए मग चेष्टा हाय काय आई असावी तर अशी कशी अशी तर म्हणा आई सा असावी तर अशी हा प्रत्येकाच्या घरात घुशी आणि सगळा सगळ्यावरून परत तुझ्या बापाशी अरे तुझ्या तोंडावर पडला कादर खान तुझ्या आग तुझ्या मॅंगेवर जपला खान तुझ्या अरे तुझ्या तिरडीचा बांबू मोडला माझ्या आई आग तुझ्या आईला पडून ही माझा बांब आता तुझा माझा व्यवहार सपला सपला ग का, का तुझ्या माग कोण लागलाय काय कुट्रा अरे ही अवलाली एकदम हाय पाय हाय हाय पाय हाय मग आमचं बी खानदान एकदम चिकन सिक्स्टी फाय हाय तुझं खानदार पिटी की शिमग्याला तुझ्या आईबाला वाचवू लागली अरे की जा बोकडा तुझ्या आईवर सुडी सुकडा आणि तुझ्या बाळा करायला मी कंप्लेन वाकडा थांब थांब आता माझ्या आईला फोन लावते आणि तुझं कस झिरवते बघ बरोबर तुझा नांगा झिरवते बघ लाव लाव तुझ्या आईला फोन लाव तुझ्या बाला फोन लाव तुझ्या भणीला फोन लाव माझ्या भणीला कशाला म्हणजे तू उशाला पैशाला तुझ्या बाला बारशाला हे अरे काय काय नाही तुझ्या नाकाच्या भोकाला हा ना, भोकाला नाकाच्या भोकाला जरा हात लावून की माझ्या सयाशे शर्ताच्या बटनाला एक मिनिट खांब रे माझ्या आईचा फोन लागलाय हॅलो हॅलो आई आई का तुझी काहीच पडल्या काय काय आई आई कुठं काय हकार हाय का कुठं उसात न बोंगलात फिरते अले शांती काय काय अगं तुझा पंधराशे रुपयाचा हप्ता आला बघ काय करू अग बाई अग बाई पंधराशे पंधराशे काय कर आता काय करू आता काय करू उदय दारुच्या अंगावर आज माझा लग्नाचा आपल्या दोघांच्या लग्नाचा अग शांती अगं विश्रांती अगं आपल्या दोघांच्या लग्नाचा आज बड्डे आहे हॅप्पी बंडा टू यू आज नाचव तो माझ्या बायकोला माझ्या काक घेऊन आनंदानं जाऊन झाडून काढू वालत्त डांडिंगे तुझ्या पांडू आहे मी पांडू अग घरा तरी होतोय दांडू अरे बाबा लांब जावा रे बाबा लांब जावा घसरून पडशील बडक पडल्यात पाया बंदारू आणि उचलाय जाशील आणि त्यातच बसशील आईची तु, मारली शिल्पी तुझ्या तो खोकला बी काय चगे आहे तिची बना दिसल्यावरच वर येतो मागच्या बाजूला साऊंड बॉक्स दुखतोय कोण येणार आमचं सोडायला तरी बी म्हणायला अगं हळूचा भरत ऊसा हरचीच्या उसात मला तू हळूच भेटशील का आता कोण आम्हाला भेटणार हा तरी मी अजून मी माग पाय घेतलेला नाही आता व्हॉट्सअप वर फोटो सोडलाय जवानीत कुस्त्या खेळत्याला बघूया जमलं तर उचलायचे नाही जमलं तर वाकडा पाय घालून पाडायची सा ससावली आली तुमच्या गावात पुर बघून सगळी आली हसत खेळत कोण चारत कुल ग कोण मारत ग असं मरा चालणार पाय पावड जेवलं काय जुवलू जिवलू माझे सोनू आता झोपायची टायमिंग झाली काय करूया बाई वाड्यावर या पांडू आहे मी पांडू अजून फिरू तो घरा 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 दांडो धांडू मामा ओ मामा अग मामा कान मामीने फोडलं वाटत लाटण्या काय म्हणलेस मम्मीचा कान फोडला ना अरे दिवा हे खरच काना करणं वाहतूक बंद वाटत झडतीच आहे मामा ओ मामा सोडा काय म्हणलेस मामा धोतार बोला शानी आईके बाहेर हाताच्या माणसाला असलं बोलायचं नक्की ठो एक घेऊन द्या बाबा मी तुला काही वाईट बोलले नाही कुठं चाललाय कुठं चाललाय रस्ता सोडा असं म्हटलं अच्छा ते मी हॉट्सअपला फोटो दिलता वराचा वर व वर वर पाहिजे म्हणून हाय का कोण तुझ्यावानी काने काने कट्टा ने कापड कापडं नेहमी बघता ने आई आईशत आता या थिरड्याला काय सांगू मी कोण ते ठीक आहे मजा करते जरा याची मामा ओ मामा नवरा मुलगा कोण आहे मग बच काय माझी चेष्टा करतीस काय तू अग मीच किंग नवरा मलाच बायको पाहिजे कणकन येत तो जावानी ओ माय गॉड काय करू या किंवा माणसाच या वयात बायको पाहिजे म्हणतोय पांडू आहे मी पांडू दोन घरा घरात तेव्हा दांडू दांडू तुमचा दांडू आता कशाला पाहिजे तुम्हाला यावयात ये बायको येत आहे काय येत आहे गे एक का नाईंग आहे आणि दुसरा इनकमिंग आहे अकाश तर काय आहे माझ्या मोरा जरा वाकाय लागतय हं बोलायला काय ग बाई त्याला हातरून नाही झोपायला आणि पोरगी मागतोय शेकायला लाज आहे का ह्याच्यात नाकाला हा ते कायला काय म्हणलेस काय काय बघतेस का, का नाही दोन बाबा जात मी काय तुझ्या संग हनी मन करायला आले नाही मग योजनेची काम करायला आले आहे योजना आमच्या गावात योजना बीच ना कोण नाही बाई रंजन हाय अंजन हाय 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 आणि ती ती ही योजना कोणाची आमच्या बाची अरे केवंड्या पप्पा योजना म्हणजे लाल पावटा लाडका बांधकाम कामगार योजनाची मी सभासद आहे तुमच्या सारख्या वयस्कर लोकांना पेन्शन आणि माझ्या लाडक्या बहिणींसाठी भांडत सद अशा अनेक समस्या दूर करण्यासाठी मी अर्ज भरून घेण्यासाठी आले आहे कोणत्या सांगायचं नाही आता माझी म्हातारी असते तर दोन्हीकडनं फायदा झाला असता कि म्हणजे एक टेन्शन भांडी कुंडी दोन माझे लाडक्या बहिणीचा हा तरी पण पेन्शन साठी अर्ज करा नाव सांगा तुमचं व्हॉट इज युअर आ... नेम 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 नेमव माझा नेम लय भारी आहे बरोबर मधल्या दांडीवर बॉल पडतोय माझा काय सांगता काय ऐकतेस अगं हे झालं क्रिकेटच सा। पण तुला सांगतो त्याच्यातलं तुला माहिती आहे का रायफल शूटिंगच्या मधलं काळमावाडीचा आमचा स्वप्नील कोसाई आहे का नाही परदेशात गेला आणि कोल्हापूरचं नाव त्यानं उज्ज्वल केलं सुवर्ण पदक आणलं सुवर्ण पदक पांडू आहे मी पांडू अजून फिर होतो घरा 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 दांडू आता याच्यात दांडूच झालं कोळसायच्या मामा नाव सांगा नाव घे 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 कसे घेणार उद्या नका बसून झोपून झोपून चालल काय ग बाई काय माणूस भेटला सकाळ सकाळी मामा नाव सांगत नाव पांडू लांब दांडू भात कांडू मुक्काम पोस्ट कुंडीत गुलाब झेंडू आई बाप्पानी बास काय घरात घातलं नसेल बघा याच सई करता का अंगठा आता सईत कसा अंगता रुतवायचा शाई फुटणार नाही बाई ए बाबा इथे अंगता उठव वर अजून मातच झाठवतं याला एवढा लांब कसा उठवायचा जरा जवळ येते हा हाँ। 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 आले। हाँ। हा आले आता कस गड वाटतंय हा थांबताम थांबताम जरा जाऊन धर हगलाय अंगठा हा कारण काय झालंय लई दिवसाने उठवाय लागले र हा अंगता आता कस सांगा बाजूने आठवणी हाताने होती तवा सारखा उठायचा हा आमटा कर्जासाठी बेगरासाठी ह्याच्यासाठी त्याच्यासाठी चला ये आता राम राम, लक्षात ठेव लाल बावटा लाडका कामगार मी माझा दोन्ही हाताने होती होतोय आमट खरं तुझे नाव सांगितलं नाही प्री तेंता मी सावली पावली मावली जावली कावली आता तू जाईला गावातली सगळी कुत्री चावली तुझ्या बावर माकड धावली <laughs> जा बाई जा मला बी जाता जाता घाला सोड तू कशी नेतीस मला काकत बसता का खांद्यावर बसता गाणं लाव मोबाईल वर नाचूया की दोघं बी ट्रॉलीवर जाता जाता तस झे फल तस अग बाई पांडू आहे ना पांडू अजून घरा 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 फिरवतोय दांडू शिकाऱ्याच्या हातामधून शिकाऱ्याच्या हातामधून तुझ रा तुझी चिमुनी ओढ आले बोर माझा तो पट पेक्षा मी उन्हिय बाज्यानंतर मला राजा दारू पिले की राजा पैसे सपले की झलक या एक मागून खाज्या हे माझी बायकू शांती शांती म्हणे शांती कुठे आहे शांती नुसती काढून धडक ती मला धमकी देती वकिलाची हा वकिलाची धमकी देती कोण त्याची बिडकीच्या नाकाची बिडकी जा गेली सोडत माझ्या नावाच्या झाडावरनं अगं उद्याच्या उद्या कागद गोळा केले बायका गोळा करतो आणि जर नाही गोळा केली तर कागद गोळा करणारे बंगाल गोळा करणार तर आणून ठेवतो शांती म्हणे शांती अगं तुझ्या ईर्ष्यावर आणून ठेवतो घरा बसंती नाही तर शेवंती <laughs> नमस्कार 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 या या आत या आत या आत या आणि आमचा भी जरा घ्या अकोबाई काय घ्या तुम्हाला काय तुम्हाला काय आवडतंय ते घ्या आणि चारी बाजून मी एकदम फ्रीलाइंड मध्ये मोकळाच आहे ना अगं बाई घरात कोणच दिसत नाही वहिनी आजी काकू काका आहेत सगळे गेल्यात ती सगळे गेले त्यांच्या आईच्या गावात भुलमोपरायला तुम्ही या माझी आ हा समजूत काढायला एकटाच आहे आडे नडेला फ्रीलाईड एकदम भो <laughs> बायको असून तुम्ही एकटा करा शेजारी मिळून आडी नडीला आडी नडीला म्हणजे म्हणजे काय आहो माझी मेहून माझ्याची काही नाही म्हणत नाही बिचारी कशाला चहा पाणी नाश्ता या भाऊजी बसा भाऊजी इथं बसा भाऊजी तिथं बसा भाऊजी इथं जरा भाऊजी तिथं जरा भाऊजी म्हणजे तुमची बायको तुम्हाला मिस करत नाही मिस कुठला काढलाय मिस खिश साधा खिस देत नाही दिवाळीच्या कानवल्यातला खायाला खोबऱ्याचा हे पहा मिस्टर आता तुम्ही फार रंगात आलेला दिसताय तेव्हा मला इथून गेलं पाहिजे नका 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 तुम्ही एकट्या गावात जाऊ नका आमचं गाव का नाही चांगलं नाही मॅडम एकटी बाय दिसली कि तिचा का नाही उचलून सत्कार केल्याशिवाय तिला सोडत नाही अहो मग चांगले लोक आहेत की गावची चांगली लोक माझ्या घरला किती मोक पडलं की बघा मोकळी बाय दिसली का नाही फटा पटा शिल्पी मारत्यात निरात रातभर जागत बगत बसत्यात बर तुम्ही आता बसा मी थोडं गाव फिरून येते आणि लाल पावट्याचा अर्ज भरते काय म्हणता लाल बावट्या कामगार संघटना माणूस काय सांगता मग या माझ्या जडीला माझी ओळख करून द्या गावाला हा तुमची ओळख करून देतो गावाला पण पहिली आग लावा माझ्या बायकूच्या तोंडाला तुझ्या वागण्याला तुझ्या मोबाईलला आहो पण असं काय झालं तुमच्या बायकोला तिला अजून काय पार झाला तिला काय होते अहो बारा बारा चोवीस तास हो कानाला मोबाईल जेवताना मोबाईल फिरताना मोबाईल जेवण करताना मोबाईल भाकरी करताना मोबाईल ह्याला जाताना सुद्धा मोबाईल अहो सारखं मोबाईल मोबाईल कानाला धरून धरून आजही त्यावर सारखी त्या बिचारीची त्या बाटकीची त्या बुडकीची मान वाकरी झाली आहे मग तुम्ही काय बोलत नाही तिला काय बोलू काय बोलू तिला अ लाडक्या बहिणीचा पाठी तिला आणि तिला मी मोकळा मॅडम हा एकदम बिझी असतो कसल्या कामात बिझी असता तुम्ही मॅडम काय म्हणजे मी सकाळी दारू पिऊन झपलो ती एकदम नाही उठते काही झपड कुठे सांगा मला कुठलं काम करायला बिझी असते मी बिझी अहो हेच तुमचं वागणं आमा ना खटकते वागू नका असं सोडा ती दारू बसून खाऊ नका बसूनच खाते सगळे हा परत आला का जातीवर जरा माया करा माझ्या लाडक्या बहिणीवर माया करतो मी तुमच्या बहिणीवर पण तुम्हाला माझी मेहून आहे लागणार अगोबाई हे आणि काय आणि काय कशात काय आणि फाटक्यात पाय आता मी एकटाच आहे दोघे मी करूया की उभ्या उभ्या एकमेकाला बाय बाय टाटा बाय बाय चला मी तयार आहे हा पण एवढ्याला चार्जिंग मोबाईल होत नाही आता ही आणि नवीन काय नवीन काय माझ्या बायकोला जवळच हाय खाल्ला तर दोघे जण दो चिकन शिक आणि नाचून करू एकमेकाला हाय हाय बाय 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 अगं बाय अगं बाय अगं बाय आता भाऊजीला काय नाराज करायचा करा करू

तुझ्या संसाराबद्दल कान उघडणी करत होते त्याची मी लाडका बांधकाम कामगार संघटनेचे सदस्य आहे या दारुड्याला जरा कव्हरेज मध्ये घे ह्या कव्हरेज मध्ये घ्या नाही डोक्यावर बसून पाणी सोडणारा माणूस तेवढ्यासाठी मी वकिला बोलवाय गेले होते कंटकण पाडायसाठी अरे माझाच कंटकाम पाडायला तुझा बा काय खाटकी होता का तुझी आई बोलवायक बसलो तुझी अहो तुम्ही जरा शांत बसा ना आता त्या हो आत्ता आली गे ती काय कामकुमन आणलं सर हा चांगलं त्यांनी घरपेठ वगैरे सामान घेऊन आले असेल बघितला मॅडम काय केवढा किडा आहे बघा हा बोल बोल की आता बोल की थांबलीच का हा किडा कशात आहे माझ्या सांगती आता तुम्हीच बघा की हो मॅडम हा परमांग नव्ह्याला कशी

अहो मीटिंग कशाची हे पैसा किडा गेलच होईना काय जरा सर वागा ना हो वकी, का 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 वकील काय बोलाव ला अर्जुन जा मला आम्ही तुम्हाला काय काढून द्या वकील साहेब काय करायचं दारुड्याचं हे बघा ताई झालं गेलं विसरून जावा वकील साहेब यांच जे काही घरगुती भांडण असेल ते आतल्या आत मिटवून टाका अहो दारुडे मामा तुम्हाला मी हात जुडून विनंती करते लाडकी बहीण म्हणून गावाला तमाशा दाखवू नका काय बोलताय काय बोलताय मॅडम मी कुठे तमाशा करतोय मी तमाशा बंद करतो हो? पण ही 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 ना ऑर्केचर लावण्याचा सा शो चालू करते का ट्रॉलीवर हे बंद करायचे पहिले तुझी दारू बंद करा पिंडकिया पिंडकिया नाही बंद करणार बर मी नांडे कुठला आणून देऊ क्वॉटर हो मॅडम तुमचा नाव आहे की देशी दारू दुकान चक्क मला म्हणतो म्हणतो कारंडे कुठला आणू क्वार्टर असं म्हटलं मी कारंडे बाबा तू माझा अण्णा घेऊ नको मला वकील मन वकील आणि आज्ञा घेतल्यावर काय होते का रंडे अरे ते शिवी तिघारखं वाढते रे मला काय सांगता काय अरे आ? परत म्हणून <laughs> <laughs> पण का रंडे का रंडे अरे वकील साहेब होई गो मी सगळं बघते या बघा हे वकील साहेब बघा आमच्याकडे बघून कसा उठून उठून बोलतो या बघा हो मॅडम तुम्ही त्याच्या बरोबर राहता का माझ्याबरोबर येता सक्कन निर्णय घ्या आणि केस मिटवा नाहीतर झाला ह्याला पाठवा हो वकील कारण माझा काळ आलाय पड तारी ना माणूस हसता नाही फळा फळा है आणि पडता थांबा थांबा मी जरा बोलते वकील साहेब हा हा बोला बोला काय नाव तुमचं मी लाल पावटा समाजसेविका लाडकी बहीण सावली पावली मावली आवली जावली काली आईला हिला आमच्या सगळ्यांचीच खाजवली हे दारुड्या तोच पिटी तुझ बोला ना मॅडम बोला हे पहा बाहेरच्या जगात काय चाललंय बघा आणि मानाने वागा ह्याच्यावर वकील साहेब निर्णय देतील आहे ना मला ही सगळी मिळून आयला उघडा करून अर्धा ऑर्डर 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 भांडू आहे मी पांडू अजून फिरवतोय गरागरा माझा भांडू हा या बाबा चिकड मिरची पोड आणि आ काय म्हणलास पळत आम्हाला भोकुड अरे बांधा त्याला बांधा मोर तर पोरी थांबल्या त्या कालच नवीन धोतर आणलंय पाटायचं माझं धोतर अवघड जागेला या बा या भोकुड बिकूड काय आलं नाही इथं वाचा लाडक्या बहिणीचा आणि दारुड्या नवऱ्याचा काय निर्णय द्यायचा तो तुम्ही द्या माझे वकील तू आणि निर्णय मी द्यायचा वय आता वडील दारा म्हणून सांगितलं विचारलंच म्हणून सांगतो पहिलं त्या दारोबाचा रिमांड घ्या आणि त्याच्या बायकोला माझ्या ता ताब्यात द्या हे माझे माझी मुलगी म्हणून तिला घरला नेतो ये, ये, ये करतो अंगाव येता रे सगळं घरदार तिच्या नावाव करतो कसं वाटतंय एकदम भारी आबा विश्रांती मॅडम सावली मॅडम तुमचं काय मत आहे भारी आम्ही पांडू आबाच्या घरी माझी केस निकाल झाली पैसे पाठव अकाउंट वरील पांडू हायवे पांडू अजून फिरवतोय घरा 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 दांडू चला पूर अरे मला परत द्या अरे मी तुमच्या पाया पडतो मला नोकऱ्या द्या अरे नाटक्या मी कुठे घेऊन चाललोय तुलाच लाईनीवर आणण्यासाठी नाटक केलंय आणि ऐका रे बाबा फक्त दारूत आणि वाईट माणसांच्या संगतीत राहू नका जरा त्या विचारी दारूच्या पाण्याच्या कुंडात बाहेर या आणि बघा जगात काय काय चाललंय पाच पाच सहा सहा वर्षाच्या बारक्या मुलींच्या वर बलात्कार लागल्या माझ्या लाडक्या बहिणींची भर दिवसा आबरू लुटली जाय लागली अरे पोळ काय लुटा लुटी काय भर दिवसा मारा मार्या काय गुंडगिरी काय आणि घर फोडा फोडी चालली अरे हे कोण बंद करणार आ हे सगळं थांबवा रे बाबा सरकार सरकार बहिणीसनी मदत करत्यात त्याचा आनंदाने लाभ घ्या ह्यातच तुमचा सुखी संसार होणार आहे एवढं बोलून मी माझ तोंड फाटायला लागले आणि खोकला हात उड्या मारायला लागलाय त्याच बडक पडायच्या आहे भाजप भाषण बंद करतो कांदळाबा आम्ही जरा बोलायचं नाही का एवढ्या वेळात मी दुसरी बायको करून अरे तुझ्या दुसऱ्या बायकोच्या आईचा फार सात बाराचा होत राह एटीएम आपण आबा आबा आमचं झालं हो सावली मेंढर जरा मोकळ्या जाईल त्यांचं कधी बघा बा ते जाऊ दे की हे कांदे वकिला सोबत भांडू दे काय जाण आणि लाल भाऊ त्या नाचू आला बाबा हा तुला दारू परत प्यायला तर काय करायचं काय करायचं त्याच थोडा सुजवून दारात बसवायचं पोथ टाकायचं हातुरून आणि त्याच्यावर बसू दे भीक मागत दोन्ही हात पसरून आणि हे वकील साहेब भांडायला लागल्यावर काय करायचं ते बी मला इचारा त्याचा काला पोट घालून वकिलावर चढ बायको व्हायचं हो कारण ते वकील साहेब अण्णा याला वाचा फोडली पाहिजे आणि माझ्या पोरींच्याकडे कडे कोणी वाकडी नजर केली तर मी खपवून घालणार नाही ओ बाबा आज बाबाने वरडायला आज बाबाच्या नावानं